सर्वांना जय ओबीसी. सर्वप्रथम आज ओबीसी संघर्ष समिती यांच्यामार्फत आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेल्या पत्रकार बंधू व समाज बांधव यांचं मी ओबीसी संघर्ष समितीमार्फत मनपूर्वक आभार व्यक्त करतो. मुद्दा सांगायच्या पूर्वी मी ओबीसी संघर्ष समितीची थोडीशी ओळख करून देतो. दोन हजार चौदापासून ठाण्यामध्ये मला वाटतं ओबीसीचा ओही माहीत नव्हता, तिथून ओबीसी संघर्ष समिती काम करते. पहिलं ओबीसीवर आरक्षणाची परिषद जी झाली ती आमची वालकास, कल्याण तालुक्यातील एक गाव होतं, त्या वालकास या गावापासून सुरुवात केली आणि तिथून आम्ही ओबीसी जातनीय जनगणना हा मुद्दा घेऊन गेली अकरा वर्ष आम्ही त्या मुद्द्याला ठाणे जिल्ह्यातील प्रत्येक गावागावात पोहोचवलेलं आहे. आणि हे काम करत असताना आदरणीय दत्ता पाटील साहेब यांच्या अध्यक्षतेखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे काम आम्ही करत आलेलो आहोत. गेली अनेक वर्ष शहापूरमध्ये जी पहिली परिषद झाली ती परिषद ही ओबीसी संघर्ष समितीने शेट्टी हॉलला घेतली होती. त्याच्यानंतर वाड्याला परिषद घेतली, त्याच्यानंतर मुरबाडला परिषद घेतली आणि शहापूरमधून आम्ही जवळजवळ एकोणनव्वद ग्रामपंचायतचे ठराव ग्रामसभेचे की जर आमची जनगणना झाली नाही तर आमचा जनगणनेवर बहिष्कार असेल, अशा प्रकारचे ठराव आम्ही तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवलेले आहेत. त्यावेळी एक मोठी रॅली आपण काढली होती आणि एक आम्ही अशी पाटी लावा बनवली होती की जिच्या माध्यमातून आम्ही घरोघरी त्या पाट्या लावल्या. त्या पाट्या लावत असताना आम्ही लोकांना अशा लाखो पाट्या आपण ठाणे जिल्ह्यामध्ये घरोघरी, शहापूर तालुक्यात तर मला वाटतं एकही गाव आम्ही सोडला नव्हता, घरोघरी आम्ही अशा प्रकारच्या कॉलम असलेल्या पाट्या दरवाजाला लावल्या होत्या. परंतु आपलं दुर्दैव असं की कोरोना आला आणि कोरोनाच्या मध्ये कोरोना सरकारला तो बहाणा मिळाला आणि त्यांनी दोन हजार एकवीसची जनगणनाच केली नाही. त्याच्यामुळे आपण त्या जनगणनेवर बहिष्कार टाकणार होतो. आता सरकारने जाहीर तर केलेलं आहे जनगणना करणार आहोत, परंतु तिचा कालावधी त्यांनी खूप दूरचा घेतलेला आहे. या एक दीड वर्षामध्ये अजून काय होईल आपण सांगू शकत नाही. परंतु आता ऐरणीवर जो प्रश्न आलेला आहे तो प्रश्न म्हणजे जरांगे पाटील हे आझाद मैदानावर उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांची प्रमुख मागणी अशी आहे की मराठ मराठ्यांचे सरसकट ओबीसी करून आणि त्यांना ओबीसी मधून आरक्षण द्यावे. दोन तीन वर्षापूर्वी सुद्धा त्यांनी ही मागणी केली होती. त्यावेळी सुद्धा आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये आंदोलनं केली होती पूर्ण कोकणामध्ये. आपली ओबीसी संघर्ष समिती ओबीसी जनमोर्चाला अटॅच आहे. ओबीसी जनमोर्चा पूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करतो. अण्णा सेनगे हे त्याचे नेतृत्व करतात. चंद्रकांत बावकर कोकणातले हे त्याचे कार्याध्यक्ष आहेत.
अशा प्रकारे आपण पूर्ण कोकणामध्ये तालुका तालुकामध्ये त्यावेळी मोर्चे काढून आणि त्यावेळी त्यांना विरोध केला होता. पुन्हा आज दोन वर्षानंतर पुन्हा जरांगे ऐन गणपती उत्सवाच्या ह्याच्यामध्ये मुंबईतील आझाद मैदान येथे येऊन ठेपलेला आहे आणि त्याच्यामुळे आमचा ओबीसी बांधव जो जागृत आहे त्याचा गणपतीमध्येही लक्ष लागणार आहे. कारण आमच्या ताटामध्ये अर्धी भाकर जी वाढलेली आहे ती अर्धी भाकर हिसकावण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा होत आहे, त्याच्यामुळे तो अस्वस्थ व भयभीत झालेला आहे आणि त्यासाठीच आजची ही आपण पत्रकार परिषद आयोजित केली आहे. या पत्रकार परिषदेमधून आम्ही आपल्या ओबीसी समाजाला, आपल्या ओबीसी समाजाचे प्रतिनिधित्व करत असणारे आमदार खासदार असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, सरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, नगरसेवक असतील यांना आणि आपले राज्य सरकार यांना संदेश देण्यासाठी आजची आपण ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. तरी आपल्यामधून आपले काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकता.
आता हे जे आंदोलन चालू आहे, मग आपली भूमिका काय असणार आहे ओबीसी संघर्ष समितीची?
मराठ्यांचं जे आंदोलन आहे त्यांची मागणी आहे की त्यांचं सरसकट ओबीसीकरण केलं पाहिजे. तर आपली भूमिका पहिल्यांदा गोष्ट एक समजून घ्या की त्यांची ही जी मागणी ती पूर्णपणे असंविधानिक मागणी, म्हणजे कायद्याला लागू नाही. त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला सरसकट तुम्ही कुणबी करा, तर कुठल्याही सरकारला जात बदलता येत नाही. पहिली गोष्ट, जात बदलण्याचा अधिकार सरकारला नाही. सरकार त्या जातीला प्रवर्गात टाकू शकतो, पण ती जात त्या कायद्याच्या चौकटीत बसली पाहिजे. आणि पहिली गोष्ट म्हणजे आरक्षण हे दोन अटी पूर्ण केल्यावर मिळतं. एक तर त्यांना पुरेसे प्रतिनिधित्व नसेल तर त्यांना आरक्षण मिळतं आणि दुसरं ते सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास असले पाहिजे. तर मराठ्यांना पुरेसे प्रतिनिधित्व नाही असं आपण म्हणू शकणार नाही, कारण आज आपण राजकीय क्षेत्रात बघतो त्यांचे सर्व मंत्री, आमदार, खासदार आहेत. नो सरकारी क्षेत्रामध्ये, प्रशासनामध्ये तुम्ही बघाल तर क्लास वन पासून तर क्लास फोर पर्यंत पस्तीस टक्केच्या पुढे त्यांच्या जागा आहेत. सर साखर कारखाने असतील, जिल्हा मध्यवर्ती बँका असतील, सगळीकडे त्यांना प्रतिनिधित्व आहे. म्हणजे ऑलरेडी तुम्हाला तीस पस्तीस टक्के प्रतिनिधित्व आहे आणि अजून तुम्हाला ओबीसीच्या आरक्षणामध्ये हिस्सेदारी पाहिजे. म्हणजे पन्नास टक्केपर्यंत जर एका समाजाला मिळत असेल तर तो किती मोठा अन्याय होणार आहे. सांगायची गोष्ट अशी की अयोग्य व्यक्तींना जर आरक्षण दिलं तर ते आरक्षण संपल्याच जमा आहे. जर मराठ्यांची ओबीसी मध्ये समावेश केला तर ओबीसी हा प्रवर्ग न राहता मला वाटतं तो ओपनच होईल. कारण इतका मोठा समाज जर तुम्ही ओबीसी मध्ये टाका तर ओबीसी मध्ये असलेल्या ज्या बारा बलबुत्या जाती आहेत, लोहार, कुंभार, सुतार, माळी, तेली यांची आणि मराठ्यांची बरोबरी होऊ शकते का?
नाहीच होऊ शकत. त्याच्यामुळे आमचा त्याला तीव्र विरोध असणार आहे. पण राज्य सरकारला एक विनंती आहे की कोणाच्याही कोणाही वेठीस धरलं, लाखोचे मोर्चे काढले म्हणून त्यांनी सरसकट निर्णय घेऊ नये. आरक्षण हा संवेदनशील विषय आहे, त्याच्यामुळे तो कायद्याच्या चौकटीत बसून त्याच्यावर निर्णय द्यावा अशी आमची भूमिका आहे. आणि जर सरकार मराठ्यांच्या दबावाखाली काही निर्णय घेत असेल, त्यांचं सरसकट ओबीसीकरण करत असेल तर ओबीसीची प्रचंड तीव्र प्रतिक्रिया आल्याशिवाय राहणार नाही. आम्हीही जिल्ह्या जिल्ह्यामधून मोर्चे काढल्याशिवाय राहणार नाही. आमचा एक ठाणे जिल्हा जरी ओबीसी समाजाचा गेला तरी पूर्ण मुंबई ठप्प होऊ शकते, इतकी ताकद ओबीसी समाजामध्ये आहे. परंतु सरकारने आमची सहनशीलता पाहू नये.
गेल्या काही दिवसांपूर्वी ओबीसी एल्गार सभा झाली होती. त्या सभेमध्ये देखील पत्रकार परिषद घेतली गेली होती. आजच्या परिस्थितीपेक्षा थोडी परिस्थिती त्यांची चांगली होती. आजची तुमची जे काही सभा किंवा पत्रकार परिषद आहे या ठिकाणी एकंदरीत वातावरण बघितलं तर ओबीसी समाजामध्ये दोन गट पडलेत असं जाणवतंय. तुम्हाला काय वाटतं?
आजची ही सभा नाही आहे, आजची ही सभा नाही आहे, आज भूमिका स्पष्ट करण्यासाठी बोलवलेली पत्रकार परिषद आहे आणि कुठल्याही प्रकारचे दोन गट वगैरे असे नाही आहेत. राज्यामधील जेवढ्या ओबीसी संघटना आहेत त्या सर्व संघटना एकजुटीने आपापल्या मार्गाने या प्रश्नावर ओबीसीमध्ये जागृती करत आहे आणि जरांगेंचं आव्हान पटकावण्यासाठी प्रयत्न करत आहे. आता एक दुसरा प्रश्न मी सांगतो, म्हणजे तुम्ही जे मगाशी विचारला होता त्याबद्दलचा. हॅलो हॅलो आरक्षण देण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया सरकारने ठरवलेली आहे, घटनेने ठरवलेली आहे. कुठल्याही जातीला आरक्षण कोणी मागितलं झुंडशाहीच्या बळावर किंवा कुठल्याही शक्तीच्या जोरावर तर ते आरक्षण सरकार कुठलंही असो त्याला देता येत नाही. आरक्षण देण्यासाठी राज्य मागासवर्ग आयोग या राज्यामध्ये कार्यरत आहे, प्रत्येक राज्यात कार्यरत आहे आणि ज्या जातीला आरक्षण पाहिजे असेल त्या जातीचं सर्वेक्षण केलं जातं आणि त्या सर्वेक्षणातून ती जात सामाजिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या मागास असेल तरच त्या जातीला राज्य मागास आयोगाच्या शिफारसीनुसार नंतर मग त्याच्या आरक्षणासाठी त्या प्रवर्गामध्ये समाविष्ट केलं जातं. उदाहरणार्थ ओबीसीमध्ये यापूर्वी फार कमी जाती होत्या, पण त्या ओबीसीमध्ये आता जातींची जी संख्या वाढली त्या त्या जातींचं सर्वेक्षण करून त्या शिफारसीनुसार त्या जातींना ओबीसीमध्ये टाकण्यात आलेलं आहे. मराठे मागणी करतायत, झुंडशाहीच्या जोरावर मागणी करतायत, त्यामुळे त्यांना कायदेशीर जी संवैधानिक प्रक्रिया आहे ती त्यांना करायची नाही आहे. यापूर्वी तीन चार आयोग होऊन गेलेले आहेत, कोर्टामध्ये प्रकरण गेलेलं आहे, कोर्टाने देखील या मुद्द्यावर त्यांना फटकारलेलं आहे. तरी देखील आता दोन स्टेप तरी ते माझ्या मते कालपासून मागे आलेले आहेत. एक त्यांची मागणी होती सरसकटची, की आता सरसकटची पण मागणी त्यांनी सोडून दिलेली आहे.
आणि सगळे सोयऱ्यांची मागणी होती, त्या सगळे सोयऱ्यांच्या बाबतीत पण ते मागे फिरलेले आहेत. पण संविधानिकदृष्ट्या त्यांनी कायदेशीर लढा करावा द्यावा, तो त्यांना अधिकार आहे, घटनेने दिलेला अधिकार आहे. पण अशा पद्धतीने झुंडशाहीच्या जोरावर सरकारला नमवायचं असेल किंवा ओबीसींवर दबाव आणायचा असेल तर हे मार्ग त्यांचे संविधानिक नाही आहेत, असंवैधानिक आहेत. कायदेशीर मार्गाने जर का राज्य मागास आयोगाने त्यांची शिफारस केली ओबीसीमध्ये त्यांना टाकण्याची तर प्रश्न वेगळा आहे, पण तसं आज कोर्टाने देखील त्यांना नाकारलेला आहे. त्यामुळे अशा प्रकारची कुठल्याही प्रकारचा जे प्रकार आता चाललेले आहेत त्यांचे आंदोलनाचे मुंबईमध्ये ते योग्य नाही आहेत आणि त्यासाठी सरकार दबू नये त्या त्यांच्या दबावाला, म्हणून ओबीसीची आजची पत्रकार परिषद आणि ओबीसी समाज आज राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी उपोषण करतोय, साखळी उपोषण करतोय, वेगवेगळ्या मार्गाने ते आंदोलन करतो आहे.
पण मराठी मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि मिळावं तर ते कुठल्या पद्धतीने मिळावं जेणेकरून दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये, यासाठी ओबीसी समाज काय प्रयत्न?
मराठा समाजाला आरक्षण मिळावं, आम्ही त्याविरुद्ध नाही आहोत, पण त्यांना कुणब्यांमधनंच का आरक्षण पाहिजे? ॲक्च्युली तुम्ही सगळे बघता, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की तीनशे साठ जाती मराठा समाज आता ओबीसी समाजात समाविष्ट आहेत. आता जर मराठ्यांना आमच्यामध्ये समाविष्ट केलं तर तीनशे एकसष्ट जात होते. आरक्षण किती आहे? सत्तावीस टक्के. त्यांना तुम्ही सेपरेट ई ओ डब्ल्यू दिले, तुम्ही त्यांना दुसरं आणखी एक दोन आरक्षण दिले, ते देऊनही जर तुम्ही त्यांना आमच्यामध्ये समाविष्ट केलं तर सत्तावीस टक्क्यात आम्ही भाकरीचा तुकडा आहे, एक एक भाकरीचा तुकडा पण आम्हाला येणार नाही. आणि तळ कोकणात वगैरे गेला तर समजा इकडचा शेतकरी थोडासा तरी बाबा हे आहे मुंबईजवळ असल्यामुळे, पण तळ कोकणात वगैरे गेला, रत्नागिरी वगैरे तिकडे तर तिकडे कुणब्यांची वगैरे अवस्था तर एकदम बिकटच आहे, अगदी आदिवासींसारखे आहे. आणि असं असतानाही मराठ्यांची इच्छा आहे की त्यांना ओबीसीमध्ये टाकलं पाहिजे, तर ते अत्यंत चुकीचं आहे. आणि आजची सभा, आजचं हे पत्रकार परिषद त्याच्याकरताच आहे की कुठल्याही पद्धतीने तुम्ही मराठ्यांना ओबीसीमध्ये टाकू नये. आमचंच आम्हाला कमी पडतंय, तर त्यांना आमच्यामध्ये टाकून तुम्ही आणखी काय साध्य करणार आहात? आणि कोर्टाने फटकारल्यानंतरही जरांगे जर ऐकत नसतील तर हे अत्यंत चुकीचं आहे. आणि आता चार तारखेला आम्ही त्याच्याकरता साखळी उपोषण चालू करणार आहोत.
परत निश्चित हे आंदोलन करते आहेत आणि त्या ज्या पत्रकार परिषद आहेत, परत तुमची काय भूमिका असणार? पुन्हा तुम्ही आंदोलन करणार?
माझी भूमिका माझी भूमिका मी दोन चार चार दिवसात स्पष्ट करणार आहे. पुढचं नियोजन काय असेल ते पण स्पष्ट करतोय. परंतु मराठा समाज मराठा समाज जे मागणी करतोय ते असंवैधानिक आहे, त्यातली गोष्ट असेल. आरक्षण म्हणजे काय गरिबी हटाव मोहीम नाही, तर ते प्रतिनिधित्व म्हणजे केंद्र शासन, राज्य शासन, निमशासकीय, शासकीय विविध क्षेत्र, त्या क्षेत्रामध्ये प्रतिनिधित्व करणं देणे म्हणजे आरक्षण. म्हणजे आमच्या गावात ओबीसीच्या बांधवांनाच काय झालं, आरक्षण म्हणजे भीक आहे.
परंतु ही भीक नाही तर आम्हाला ज्या ज्या क्षेत्रामध्ये प्रतिनिधित्व, माझ्या समाजाचं प्रतिनिधित्व केलं पाहिजे. तर मराठा समाजाने एक पहिलेच जातनिहाय जनगणनेला प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्याच्यानुसार त्या समाजाला खरोखरच प्रतिनिधित्व मिळतंय का नाही, नसेल तर मग तिथे ती मागणी करू शकतात ना. परंतु आजपर्यंत जेवढे म्हणजे अठ्ठावन्न मोर्चे होत आले, नंतर जरांगेंचे का आजपर्यंत चार चार पाच दोन टाइम आलेले आहे मुंबईमध्ये, आणि त्यांनी तिथं भूमिका एक मांडलेली आहे का मुंबईमध्ये आम्ही हिलणार नाहीत. तर मुंबई एक शब्द आता तिथं वापरतोय, मुंबई कुणबी, आगरी आणि भंडारी समाजाची मातृभूमी आहे, आणि तिथे येऊन आमच्याच कुणब्यांना तुम्ही धमकी देत असेल तर हे असंवैधानिक गोष्टी तुम्ही मांडतोय, म्हणजे हीच तुमची माणस सामाजिक माणसं हे आहे ना.
उद्यापासून आंदोलन सुरू होणार आहे, साखळी आंदोलन पाटोद्याला, तुम्ही त्यात सहभागी होणार?
हा, मी माझी भूमिका आत्ताच बोललोय, मी दोन चार दिवसांनी स्पष्ट भूमिका मांडणार आहे मी काय करणार ते. कारण मी उपोषण केलं त्याच्या अगोदरी काय अनेक नेते आहेत त्यांना पत्रव्यवहार केले होते, अनेक आमदार आहेत त्यांना पत्रव्यवहार केले होते आणि पुढची दिशा ठरवली होती. त्या पद्धतीनेच मी पुढची दिशा ठरवणार आहे. डायरेक्टली कोणत्याही प्रकारचा निर्णय भूमिका घेणार नाही. आणि संघर्ष समिती म्हणजे माझी जुनी सहकार्य सर्व, त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे तिथल्या आता प्रकाश पाटील असतील, म्हणजे आम्ही वेगवेगळ्या चळवळीतले आहेत, अनिल भोईर असतील, प्रमोद जाधव आहेत, ताई आहेत, या सर्वांना विचारात घेऊन पुढची दिशा ठरवली जाईल.
येत्या चार तारखेला होणाऱ्या साखळी उपोषणामध्ये ओबीसी संघर्ष समिती ठाणे आपण सहभागी होणार आहात आणि पाठिंबा देणार आहात का?
चांगला प्रश्न विचारला तुम्ही. खरं तर या आता सरांनी प्रश्न विचारला त्याचं उत्तर मला द्यायचं होतं. दोन हजार चौदा पासून ओबीसी संघर्ष समिती काम करते. ठाणे जिल्ह्यामध्ये ओबीसीचं बीज रोवायचं काम त्यांनी केलं, लोकांमध्ये जनजागृती केली आणि जेव्हा ओबीसीचं नाणं खणखणायला लागलं तेव्हा अनेक संघटना येऊ लागल्या. आणि आमची पहिल्यापासून एकच भूमिका आहे, समाज संघटना असेल तर तिचं नेतृत्व हे राजकारण विरहित माणसाने केलं पाहिजे, तर त्याला न्याय भेटू शकतो. नाहीतर कधी कधी काय होतं, राजकारणामध्ये काम करणारी माणसं जर समाज संघटनेमध्ये येत असतील, नेतृत्व करत असतील तर समाजाचा वापरही केला जातो. त्याच्यामुळं ओबीसी महासंघाची भूमिका वेगळी असणार आहे, आमची भूमिका वेगळी असणार आहे. काम दोघांचं सारखं चाललंय, पण आम्हाला राजकीय नेतृत्व नको आहे, आम्हाला राजकीय चपला काढल्या बाहेर काढलेलं नेतृत्व हवं आहे आणि ते आम्ही दोन हजार चौदा पासून तेच काम करतोय. आमच्यामध्ये नेतृत्व करणारी माणसं कुठल्याही पक्षाचं सदस्य नाही आहे, त्याच्यामुळं आमची भूमिका असणार आहे, आम्ही आपल्या जिल्ह्यातील राजकीय नेत्यांना भेटणार आहोत, त्यांना सांगणार आहोत की बाबा ही जी ओबीसीची अस्वस्थता आहे याबद्दल तुम्ही आता काहीतरी ठोस भूमिका घ्या. ओबीसी समाज त्याला काहीतरी आश्वासन द्या की ओबीसीमध्ये मराठ्यांची घुसखोरी होणार नाही, त्यांनाही आम्ही भेटणार आहोत आणि प्रत्येक तहसीलदार मार्फत आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन सुद्धा देणार आहोत.
याच प्रश्नाला अनुसरून पुढचा प्रश्न असा असणार आहे की मराठा समाज आता विरोधी पक्ष नेत्यांवर देखील उगारलेला आहे किंवा खवळलेला आहे, तो त्यांना देखील जाब विचारतोय. याच पद्धतीने ओबीसी समाज विरोधी पक्ष नेत्यांना देखील जाब विचारणार.
मी तेच म्हटलो की ठाणे जिल्ह्यातील सर्व पक्षातील नेत्यांना आम्ही भेटणार आहोत, कारण ते ओबीसी समाजाच्या मतांवर निवडून येतात, त्यांचं प्रतिनिधित्व करतात. त्याच्यामुळे आम्हाला सत्तेमध्ये असो की विरोधी पक्षात असो, तो ओबीसी नेता हे आम्हाला खूप झालं.
राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल किंवा इतर विरोधी पक्ष असतील, ते सगळ्यात जास्त काळ सत्तेमध्ये होते. शरद पवार मुख्यमंत्री म्हणून त्यांनी अनेक वर्ष या ठिकाणी सत्ता उपभोगली, पण त्यांनी देखील ओबीसी आणि मराठा हा आरक्षणाचा जो घोळ आहे अजून मिटवलेला नाही, याला ते जबाबदार आहेत असं तुम्हाला वाटतं का?
नाही, मला काय वाटतं बघा, मी तेच सांगितलं सुरुवातीला की मराठा समाजाला आरक्षण देणे सहज सोपं नाही. मराठा समाज ही त्रिसूत्री आहे आरक्षणासाठी,
माझा प्रश्न सोपा आहे की तुम्हाला विरोधी पक्षामध्ये जे नेते आहेत किंवा शरद पवार आहेत हे जबाबदार आहेत असं वाटतं का?
मला तर नाही वाटत.
माझ्या प्रश्नाचं उत्तर आपण दिलेलं नाही. आपण चार तारखेच्या साखळी उपोषणाला ओबीसी संघर्ष समिती ठाणे आपण सहभागी होणार आहात किंवा पाठिंबा देणार आहात का?
नक्कीच आम्हाला जसा वेळ मिळेल तसं आम्ही त्यांना सहकार्य तिथे करू, कारण आंदोलन हे
आपण आज एक टॅगलाईन ठेवली, टॅगलाईन ओबीसी राजा जागा हो, आंदोलनाचा जागा हो. पण आज अशी परिस्थिती आहे की तुमच्याच व्यासपीठावर तुमचेच समितीचे पदाधिकारी दिसत नाही, मोजकेच लोक आहेत. तुम्ही लोकांना कसं जागा करणार?
एक मिनिट दे. हो, नाही.
समितीचे पदाधिकारी पत्रकार परिषदेला एक मोजके पदाधिकारी गरज असते. ज्यावेळी आंदोलन असतं त्यावेळी आपण सर्वांना बोलू शकतो. त्याच्यामुळं
आता मिळालेली माहिती की दत्ता पाटील म्हणजे त्यांच्या त्याच्यातून झाली नाही तर दत्ता पाटीलच दिसत नाही, असे अनेक पदाधिकारी तुमचे दिसत नाही.
पाटील साहेब गेली दोन पाटील साहेब गेली दोन वर्ष गंभीर आजाराने ग्रस्त आहेत. ते हल्ली सर्वच आंदोलनापासून बाजूला असतात, फक्त पत्रकारितेचं काम करतात.
साहेब, आता नेमकं आता एकोणतीसच्या आंदोलनानंतर हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेटच्या आधारावर जे आता कुणबी स- प्रमाणपत्र देण्याचं जे काय आता जो जी आर निघतो त्या संदर्भात आपलं मत काय नेमकं? हा हा योग्य आहे का अयोग्य आहे?
हैदराबाद नाही, ते अयोग्यच आहे. कारण तुम्ही जर फार जुन्यापर्यंत गेले ना तर तुम्ही आम्ही सुद्धा भाऊच येणार आहे वंशामध्ये. त्याच्यामुळे हे चुकीचं आहे आणि त्याच्या संदर्भात पण आम्ही निवेदनामध्ये लिहिलेलं आहे की अशा प्रकारे आता या सर्व गॅजेटचा वापर न करता नोंदी ज्या भेटत आहेत त्या बंद करायला पाहिजे.
बरं, ह्याचा जो